नमस्कार. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जोहेगाव येथील मोठ्या छोट्या सुंदर अशा मूर्ती. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही चाललेलो आहोत Ganpati ची मूर्ती सिलेक्शन करायला. तर बघूया आपण, खूप चांगल्या चांगल्या मूर्ती असतात तिकडे असं ऐकलंय. तर बघूया, पहिल्यांदाच चाललोय मी तिकडे. तर चला जाऊया. आणि माझ्यासोबत आहेत.
पावसाळ्याने एक जाम भारी वाटतं बाहेर निघायचं, म्हणजे मौसम एकदम एक नंबर. न त्या बघा शेत लावायला सुरुवात झालेली आहे. तर याला बोलतात वाफ. वाफ म्हणजे ते चौकोन चौकोन न तो बारका बारका आहे तो आवन. मग या झाला ना थोडा मोठा, मग खानाचं न मग सगळे शेत लावायचं. आईच्या न पप्पांच्या सोबत जावाचो तेव्हा ही नावा जरा झाली ना पाठ. न मित्रांनो, यो आहे उरण तालुका ना पेण तालुक्याला जोडणारा फेमस ब्रिज. तर बघा आपले बांधव मस्त होरी घेऊन चाललन भाव पकडायला.
तर गावाला सुरुवात झालेली आहे. आणि महाराजांचे दर्शन सुद्धा झालेले आहेत. काढायचा होता नीट व्हिडिओ, पण छोटा रस्ता आहे, थांबू शकत नाही रस्त्यावर. खरंच सल्यूट आहे या फॅमिलीला ज्यांनी हा विचार केला आणि मूर्ती स्थापन केली इकडे. तर अशा प्रकारे मूर्त्यांना सुरुवात झालेली आहे. तर दोन्ही बाजूलाही Ganpati च्या मूर्त्या आहेत. तर आपण आधी एकदम स्टार्टिंगला जाऊ आणि तिकडून सुरुवात करूया. सगळ्यांना एकच सल्ला देईन, Ganpati बुक करायला येत अशीव तर स्कू म्हणजे आपली बाईक वगैरे घेऊन या. जर जेव्हा घ्यायला येऊ तेव्हा मोठी गाडी आणणंच आहे आपल्याला, तेव्हा तर मोठी गाडी घेऊनच या. बेकार ट्रॅफिक, पाऊण तास गेलेला आहे. चला तर मग आलेलो आहोत हमरापूरला. इथून सुरुवात करूया आणि मग जाऊया तिकडे हमरापूर करत करत जोहेगावपर्यंत आणि बघूया कुठली मूर्ती आवडते आपल्याला. खूपच सुंदर अशा मूर्ती आहेत, बघू शकता तुम्ही.
ही हनुमानजी आणि Ganpati ची मूर्ती खूप आवडली, पण साईज मोठी असल्यामुळे घेऊ शकत नाही. आपल्याला किती तीन चार साडेतीन फूटचीच मूर्ती पाहिजे.
तर पेट पूजाचा टाइम. Ganpati एवढे काय चेक केले पण भेटले नाही. आता बघूया अजून दुसरे दोन तीन शॉप बघतोय.
जाम भारी भारी मूर्ती आहेत, कुठली घेऊ काय म्हणजे असं अजून समजत नाही आहे. तर चार पाच मूर्ती सिलेक्ट केल्यात, बघूया. ही पण महादेव अवतार Ganpati ची मूर्ती जाम आवडली, पण ती पण साडेचार फीटपर्यंत जाईल तो बोलतोय, तर तेवढा म्हणजे मोठी होईल साईज आपल्यासाठी.
तर बघून झालेले आहेत मित्रांनो सर्व Ganpati. सिलेक्शन केलेलं आहे तीन चार Ganpati चा. खूप थकलेलो आहोत, ब- तरी पण चार पाच तास तरी गेले. अकरा वाजता आलतो आम्ही, तीन साडेतीन वाजलेत आता. चला आता निघतोय घरी.
आणि परत लागलेले आहे ट्रॉफिक जाताना पण घरी, म्हणून सांगेन की बघा बाईक घेऊन स्कूटी घेऊन जा सिलेक्शनला, आणि मूर्ती घ्यायला आपला टेम्पो किंवा फोर व्हीलर घेऊन जाऊ शकता. तर चला बाय बाय.